नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Academy Varad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. पहा, आपण पर्सेंटेजवरती प्रश्न पाहणार आहोत. एका कूलरचा संच XYZ कंपनीला 15,000 रुपयाला 10% व्यापारी सूटवर विकला आणि त्यावर 10% विक्री कर लावला तर विक्री कराची रक्कम किती? 15,000 रुपयांवरती किती 10% व्यापारी सूटवर विकलेला आहे. तर 15,000चे 10% काढून घेऊया आपण. तर 15,000 गुणिला, आता सूट दिली आहे म्हणजे 100 मधून किती वजा करायचे? 10 वजा करायचे, म्हणजे 90 राहतील. 15,000 गुणिला 90, टक्केवारीचे चिन्ह म्हणून भागीला काय करायचं? 100 त्या ठिकाणी करायचं आहे. 2 शून्य कट केले, इथं 2 शून्य कट केले. 150 गुणिला 90, 15 नाम 3500 बरोबर. आणि हे 2 शून्य, इथला एक शून्य आणि इथला एक शून्य, दोघं शून्य कट करून हे 2 शून्य 135 वरती ठेवून द्यायचे. 15,000चे 10% सूट दिल्यानंतर ती किंमत किती होईल? 13,500 त्या ठिकाणी होईल. आणि त्यावर 10% विक्री कर लावलेला आहे. ह्या 13,500 वरती विक्री कर लावलेला आहे, म्हणून 13,500 गुणिला 10% भागीला 100 करायचं आहे. मग इथं 2 शून्य कट, इथले 2 शून्य कट आणि 135 गुणिला 10 बरोबर किती होतील? 1350. तर विक्री कर किती येणार आहे आपल्याला? 1350, ऑप्शन क्रमांक बी. त्या एका संख्येचा 25% जर 20 आहे तर त्या संख्येचा 40% किती होईल? इथं एका संख्येची संख्या दिली का? नाही, म्हणून ती संख्या काय म्हणायची? एक्स. एक्स गुणिला 25% भागीला किती करायचे? 100 बरोबर किती होत आहेत? 20 होत आहेत, म्हणजे हे 20 लिहून घेऊया. आता भाग द्यायचा आहे, म्हणून एक्स बरोबर 20 गुणिला 100 भागीला 25. आता भाग देऊया. 25 एक 25, 25 चोक 100 आणि 20 चोक 80 होतील, म्हणून एक्स बरोबर किती होतात? 80 होत आहेत. इथं काय म्हटलंय तर ती संख्या काय आहे? 80 आहे, तर 80च्या 40% काढायची आहे, म्हणून 80 गुणिला 40% भागीला 100, टक्केवारी म्हणून आपण काय करायचे? 100 करायचे आहे. 0 0 कॅन्सल, 0 0 कॅन्सल, तर 8 गुणिला 4, 8 चोक 32 होतील, म्हणजेच ती संख्या काय किती येणार आहे? 32 येणार आहे, ऑप्शन क्रमांक बी. लगेचच पुढचा प्रश्न पाहूया. एका टीव्हीच्या किमतीत 600 रुपयांनी वाढ होते, जर ती किंमत वाढून 10,600 रुपये होते तर टीव्हीच्या किमतीत किती टक्के वाढ होईल? आता इथं मूळ किंमत काय असणार आहे टीव्हीची? तर 600ने वाढ होते, वाढून ती 10,600 होते, म्हणून 10,000 ही टीव्हीची मूळ किंमत होती आणि 600चे वाढ होते म्हणजे ते 10,600 होत आहे. म्हणजेच म्हणून कितीने वाढ झाली? 600ने वाढ झालेली आहे. आणि भागीला काय करायचंय त्या ठिकाणी मूळ किंमत करायची आहे. ओके, आणि टक्केवारी काढायची आहे म्हणून गुणीला 100 करून घ्यायचं आहे. 2 शून्य कट करून घ्या, परत हा एक आणि हा एक दोघं शून्य कट करून घ्या. म्हणजेच काय दिसतंय आपल्याला? फक्त 6 दिसतोय, म्हणून त्या ठिकाणी 6% वाढ होणार आहे. ऑप्शन क्रमांक ए. जर पहिली आणि दुसरी संख्या ही तिसऱ्या संख्येच्या 20% आणि 25% कमी आहेत तर दुसरी संख्या ही पहिल्या संख्येपेक्षा किती टक्के कमी आहे? समजून घ्या, तिघा संख्या लिहून घ्या, 1, 2 आणि ह्या त्या 3 संख्या आहेत. तिसरी संख्याशी तुलना केली दोघा संख्यांची, म्हणून तिसरी संख्या काय म्हणू आपण? 100 त्या ठिकाणी मानूया. आणि पुढे काय म्हटलंय त्यांनी? तिसऱ्या संख्येच्या 20% म्हणजे पहिली संख्या ही 20% कमी आहे, म्हणजेच ही 20%. आता 20% कमी म्हणजे 100 मधून 20 गेले किती राहतील? 80 राहतील. आणि दुसरी संख्या किती टक्क्यांनी कमी आहे? 25 टक्क्यांनी, म्हणजे 100 मधून 25 गेले तर किती राहतात? तर 75 त्या ठिकाणी राहतील. अशा पद्धतीने त्या तिघ संख्या आहेत. म्हणजे एक संख्या किती आहे? 80, दुसरी 75 आणि तिसरी 100. आता त्यांनी पुढे काय म्हटलेलं आहे? दुसरी संख्या ही, आता ही दुसरी संख्या ही पहिल्या संख्येपेक्षा किती टक्के कमी आहे? टक्केवारीमध्ये विचारलंय. पहिली आणि दुसरी संख्या, पहिली संख्या 80 होती, दुसरी संख्या 75 आहे, म्हणजे दोघांचा फरक किती आहे? 5चा फरक आहे. आता याला टक्केवारीमध्ये काढायचे, तर टक्केवारीमध्ये काढत असताना काय करायचंय? ही पहिली संख्याशी तुलना आहे ना, म्हणून 5 भागीला 80 आणि टक्केवारीचे चिन्ह आहे, टक्केवारीने काढायचे म्हणून गुणीला काय करायचे? 100 त्या ठिकाणी करायचे. आता आपण भाग देऊया. 20 चोक 80 आणि 20 पंचे 100 बरोबर 5 गुणीला 5, 5 5 25 आणि भागीला 4 करून घेऊया. आता भाग देऊया. 4 4 1 4, 4 सक्के 24, उरतो किती? 25 मधून 24 गेला 1 राहतो, तर हा 1 ठेवून घ्या आणि छेदस्थानी काय 4 जशाचा तसा त्या ठिकाणी घेऊन घ्यायचं आहे. तर उत्तर आपलं आहे 6.1/4 त्या ठिकाणी येत आहे. ओके, तर ऑप्शन क्रमांक ए येणार आहे.